भारत माता की, भारत माता की.
पनवेलचा अभिमान एस नॅपकिन बुके आणि सेंट अँड्रूज इंटरनॅशनल स्कूल यांनी 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करताना एक अनोखा उपक्रम राबवून नॅशनल रेकॉर्ड आपल्या नावे केला. 79वा बाळगोपाळांनी तिरंगाच्या चित्र पोस्टकार्डावर रेखाटून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवले शुभेच्छा. हा देशभक्तीने भरलेला क्षण OMG book of रेकॉर्ड्समध्ये नोंदला गेला आहे. संपूर्ण पनवेलकरांसाठी गौरवास्पद ठरला आहे. धगधगती मुंबई तुमच्यासाठी घेऊन येतोय प्रत्येक धडाडता क्षण.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी doctor Gorakhnath Pol, S napkin bouquet हाऊसमधून. आपण आज Saint Andrews international school, Akurli, Panvel येथून एक आगळी वेगळी ॲक्टिव्हिटी करत आहोत. उद्या आपल्या भारताचा 79वा, 79th स्वतंत्रता दिवस आहे आणि आपण या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, बाळगोपाळांच्या माध्यमातून आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांना या पोस्ट कार्डवरती या विद्यार्थ्यांच्या हातून तिरंगा चित्र काढून आपल्या पंतप्रधानांना, आपल्या देशाला शुभेच्छा व्यक्त करत आहोत. निश्चितपणे ह्या विद्यार्थ्यांना या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून देशाप्रती प्रेम, आपल्या तिरंग्याप्रती प्रेम निश्चितपणे वृद्धिंगत होईल आणि येणाऱ्या काळामध्ये हे भारताचे उज्ज्वल नागरिक होतील अशी आशा व्यक्त करतो.